नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. उत्तर बांगलादेशावरील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आसाम, मेघालय आणि त्रिपुरामध्ये पुढील दोन दिवसात जोरदार ते अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. तसेच चोवीस ते सत्तावीस ऑगस्ट दरम्यान गुजरात आणि महाराष्ट्रातही जोरदार अतिवृष्टीची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. त्यामुळे या आठवड्यात कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात सर्वदूर पाऊस राहील. विशेषतः कोकण आणि गोव्यातील काही भागात पुढील सात दिवसात जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात तेवीस ते सव्वीस ऑगस्ट दरम्यान, विदर्भ आणि मराठवाड्यात चोवीस ते पंचवीस ऑगस्ट दरम्यान जोरदार पाऊस सुरू राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. दरम्यान मुंबई प्रादेशिक हवामान केंद्राने पालघर, मुंबई, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गसाठी चोवीस ते सव्वीस ऑगस्ट दरम्यान जोरदार पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. रायगड जिल्ह्यात तेवीस ते पंचवीस ऑगस्ट दरम्यान मुसळधार पावसाची शक्यता असल्याने ऑरेंज अलर्ट दिलाय. ठाणे जिल्ह्यात तेवीस ते चोवीस ऑगस्ट दरम्यान येलो अलर्ट तर पंचवीस ऑगस्ट रोजी ऑरेंज अलर्ट राहील. पुणे जिल्ह्याला चोवीस आणि पंचवीस ऑगस्ट रोजी मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलाय. चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया जिल्ह्याला चोवीस ऑगस्ट रोजी ऑरेंज अलर्ट दिलाय. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.